मित्रो नमस्कार. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते की समाजाच्या उन्नतीसाठी, विकासासाठी राजकीय दोऱ्या आपल्या हातात असल्या पाहिजेत. पण राजकीय दोऱ्या हातात घेणारी माणसं उच्च शिक्षित जर असतील तर त्याच्या समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी ज्या काही गोष्टी लागतात त्याच्यात निश्चितच इतरांपेक्षा अधिक भर पडते. आणि म्हणजे पक्ष कुठलाही असो, संस्था संघटना कुठलीही असो, पण जर उच्च शिक्षित व्यक्तिमत्व राजकारणात आली तर मित्रांनो, आणि त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सी ए, एखादी जेव्हा एका मतदारसंघाची सी ए जेव्हा आमदार होते मित्रांनो, तेव्हा जो आर्थिक विकास आहे, शाश्वत विकास तर एक तर संकल्पना झाली मित्रांनो, पण जो आर्थिक विकास आहे, एक कुटुंब चालण्यासाठी जी एक बेसिक नीड काय अपेक्षित आहे, या सगळ्या गोष्टींचा जो त्याचा ताळामेळा ज्याला आपण म्हणतो ते अतिशय उत्तम प्रकारे ते जाणू शकत असतात. ह्या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आज आपल्यासोबत राजा आहेत. विकसित राजकारण आणि शाश्वत विकास हा विषय आपण त्यांच्यासोबत हाताळतोय. सर नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात पहिली गोष्ट, तुमचा पाठीमागे आपण व्हिडिओ बघितला होता की ज्याच्यामध्ये एका युवतीने तुम्हाला विचारलं की तुम्हाला सी ए का व्हावं वाटलं, आणि तुम्ही जे उत्तर दिलं होतं ते उत्तर एकदा सांगा आणि त्याच्यानंतर आपण पुढे बोलू.
मला हे माहीत होतं की आपल्याला कुठलंही संस्था का ग्रुप चालवायचा असेल तर हे एज्युकेशन क्वालिफिकेशन हे फार महत्त्वाचं आहे. आणि माझ्या आई आईंनी मला मुंबईला ह्या पुण्याला ह्यासाठी शिकायला पाठवलं का जर इथं थांबलो असतो तर लोकांनी सांगितलं असलं की तुमच्याकडे आहे सगळं संस्था, अभ्यास करायची काही गरज आहे.
हम्म, हम्म.
पण मला असं वाटलं की आपण जेव्हा क्वालिफाईड होतो, we have to set an example. याचा अर्थ असा नाही आहे की ज्या लोकांचे क्वालिफिकेशन्स नाही ते संस्था चालवू शकत नाही, त्याचा अर्थ तसा बिलकुल नाही आहे.
बरोबर, एक्झॅक्टली. हो,
बट मला माहीत होतं की जर मी एज्युकेशन क्वालिफाईड होऊ शकेन आणि मी स्वतः ते शिक्षण घेईन तर मला ग्रुप चालवण्यामध्ये त्याचा चांगला उपयोग होईल.
म्हणून तुम्ही ते घेतलं.
येस.
खरं तर म्हणजे हे तुम्ही घेऊन सुद्धा समाजकार्यात येणं, म्हणजे समाजकार्यात येणं हा शब्द तसा खूप मोठा आहे, अनेक जण येत असतात, पण ॲक्च्युली त्याच्यात ग्राउंड लेवलला उतरणं, प्रत्येक वाडी वस्तीवरती जाऊन काम करणं हे खूप कौतुकास्पद आहे. मला सांगा, आता इतर पण आमदार असतात, विधानसभेचे सदस्य असतात, आणि जेव्हा एखादा सी ए आमदार जातो तेव्हा अशा विशेष मागण्या काय करू वाटतात तुम्हाला?
सी, एक आहे की एज्युकेशन तुम्हाला विजन देऊ शकत नाही. एज्युकेशन is की तुम्हाला ते टूल्स आहेत ते विजन इम्प्लिमेंट करण्यासाठी.
एक्झॅक्टली, X absolutely.
हे फार मोठी गैरसमजूत आहे की एज्युकेशन तुम्हाला ते विजन देईल. ग्रेट विजनरीजचं एज्युकेशन नव्हतं. एज्युकेशन म्हणजे माझ्या हिशोबाने एक गाडी आहे, जेवढं तुम्ही एज्युकेशन घेणार तुम्हाला कोल्हापूर ते मुंबई जायचं एवढं माहीत असेल तर चांगली गाडी तुम्हाला त्याला कम्फर्टेबली पोचवेल.
हां हां हो जी
पण जर तुम्हाला माहीतच नाही तुम्हाला कुठं जायचं असेल मग तुम्ही तुम्ही रोल्स रॉईस पण घ्या, त्याचा काही उपयोग होत नाही.
हो. हां हां, हां. उपयोग होत.
एज्युकेशन ते गाडीसारखं आहे, आपल्याला माहीत पाहिजे आपल्याला कुठं जायचं हां आणि विजन.
हो, हो. नॉलेज आणि तो हां, विजन क्लिअर.
सो विजन ही माझ्यामध्ये आहे.
हां.
आमच्या घराण्यापासून, राजेसाहेबांपासून we work on a vision.
Exactly.
आणि कागल गडहिंग्लज उत्तूरसाठी एक लाँग टर्म डेव्हलपमेंट आपल्याला करायचं आहे.
हां. जसं की?
एक्झाम्पल, आता एज्युकेशनमध्ये बघितलं, see, does Kagal Gadhinglaj Uttur need very high private schools?
हं.
It may.
बे
पण कागल हे नाही, मतदारसंघाला काय पाहिलं तर मेरिटमध्ये मुलं जी आज येतात, महानगरपालिका टू ग्रामीण बघितलं तर पंच्याहत्तर पंचवीस आहे.
हं. हो, खूप तफावत आहे ती.
हां, पण मेरिटमध्ये ग्रामीणची मुलं जी येतात त्याच्यामध्ये बघितलं तर ते कुठलेही प्रायव्हेट ट्युशन्स न घेता येतात.
हं, हं. ॲब्सोल्युटली.
आता मी प्रायव्हेट ट्युशन्स घेतलेत, माझ्या मुलांनी प्रायव्हेट ट्युशन्स घ्यायला लागला आहे.
ओके. <chuckles> ओके.
कुठलेही ह्याच्यामध्ये शिक्षण व्यवस्था जी आहे आपल्या ग्रामीण भागात त्याचं कौतुक केलं पाहिजे की शिक्षक, विद्या पा आपले तुमचे मुख्याध्यापक, तिकडचं शिपाई.
हो, हो. हो.
आपल्या कागल विधानसभामध्ये सगळे स्कूल्स ई लर्निंग नाही आहे.
Okay.
That needs to be converted. मी काय केलं, राजे विक्रमसिंह घाटगे फाउंडेशनच्या मार्फत आत्तापर्यंत मागच्या एक दीड वर्षामध्ये एकशे सत्तर क्लासरूम्स मी ई लर्निंग किटमध्ये कन्वर्ट केले.
हं. क्या बात है!
हां, कारण ते बेसिक फॅसिलिटी जर आपल्या मुलांना देऊ शकू. आणि आमदार झाल्यानंतर एक दहा वर्षा पाच वर्षामध्ये माझा मानस आहे की माझ्या शाळे एवढे काही जिल्हा परिषद शाळा आहेत ते सगळे ई लर्निंगमध्ये व्हायला पाहिजे,
जिल्हा परिषद शाळा ई लर्निंग म्हणजे मित्रांनो, हे खूप कौतुकास्पद आहे.
व्हायला पाहिजे.
हां, हां.
See, we have to give the basic facilities. Medical बोललो की आपले जे सी पी आर का आरोग्य केंद्र आहेत, are they equipped?
हं, हं.
त्यांना इक्विप्ड फॅसिलिटीज आहेत का?
एक
कारण सामान्य माणूस तिथंच जातो.
ॲब्सोल्युटली.
सगळ्यात वर्स्ट, लेडीज टॉयलेट्स नाही आहेत आणि क्लीन नाही आहे.
हां. हो, हो.
आपण कधी विचार करू शकतो, महिलाचा तो जो दिवस असतो महिन्याचा, हां, त्या काळामध्ये ती महिला ते कसं आणि प्रेग्नंट बायका आपण कशा जातात.
हो, मासिक पाळी.
मी जेव्हा जिल्हा नियोजन सदस्य झालो दोन हजार बावीसमध्ये, माझी पहिली सात लाखाची निधी अत्याळ गावामध्ये आरोग्य केंद्राच्या लेडीज टॉयलेटसाठी मी खर्च केली पहिली, and I am very proud of that.
ओके. okay. खरंच कौतुकास्पद आहे.
So हां, आपले जे सी पी आर्स आहेत त्यांना इक्विप करणं.
हां. हो.
कागलमध्ये डायलिसिस सेंटर्स नाही आहे, मशीन आहे, स्टाफ नाही.
ओके.
सो हे आपल्याला एक प्रायव्हेट टायअप करून, आउटसोर्स करून ते स्टाफ द्यावा लागणार. जे मेडिकल फॅसिलिटीज आहेत ते आपण स्ट्रॉंग केले तर फार उपयोगाचं होईल.
बरोबर आहे.
म्हणजे आपल्या लोकांना प्रत्येक वेळी कोल्हापूरला जायची आवश्यकता नाही, पुन्हा मुंबईला जायची आवश्यकता नाही आणि ते मेडिकल गव्हर्नमेंट कॉलेज हॉस्पिटल्समध्ये होईल.
खरी गोष्ट. तुम्ही आता शिक्षणाबद्दल पण बोलला आणि आरोग्याबद्दल पण बोलला. खरं तर सांगली, सातारा, कोल्हापूर, इव्हन पश्चिम महाराष्ट्र हा जो सगळा भाग आहे तो कृषीच्या बाबतीत इतरांच्या तुलनेत चांगला आहे.
येस,
असं तुम्हाला शाश्वत डेव्हलपमेंट ॲग्रिकल्चरमध्ये काय विजन आहे असं?
ऊसाबद्दल आपण आज जर बोललो तर मी माझ्या कारखान्याचं already vision two thousand thirty four तयार केलं आहे, की इन the sense की साखर धंदा आणि ऊस हे दहा वर्षानंतर काय परिस्थितीमध्ये असेल त्याला आताच अँटिसिपेट करून आपल्याला डेव्हलपमेंट करावं लागतं.
हं. ओके, कसं? हां. हं. हं, हं.
शेतमजूर तुम्हाला एक पुढच्या दोन तीन वर्षांत मिळणार नाही. Will have all have to convert to machines आणि त्याच्यामध्ये सऱ्या मोठं करणं हे लोकांना जास्त ॲग्रेसिव्हली सांगायला लागतं.
हं, हं. machine.
ठिबकला शंभर टक्के वळायला पाहिजे.
हं.
मी ते प्रो प्रमोट करतोय.
हं.
ड्रोनच्या मार्फत फवारणी करणं हे फार महत्त्वाचं आहे.
हं.
ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून जे आता एक बारामतीमध्ये एक प्रयोग झालेला आहे की ते अजून मी पाहायचं आहे, ए आयच्या माध्यमातून वेदर कंडिशन्स आणि ह्याच्यावर आपल्याला प्रचंड उपयोग होईल.
हं, हं. हो.
आणि ऊसाची जी व्हरायटी आहे ही नवीन आता शहाऐंशी झिरो बत्तीस आहे, त्याच्यावर आणि दोन तीन व्हरायटीज आपल्याला प्रमोट करून हे तिथपर्यंत आणावं लागणार आहे. आणि जोपर्यंत आपण ऊस उत्पादकांचं उत्पादन वाढवत नाही आणि खर्च कमी करत नाही तर कुठला पण दर द्या तो त्यांना परवडणार नाही.
हं. हं, हं. बरोबर आहे.
सो ते कशामुळं टेक्नॉलॉजी आणि कॉस्ट सेव्हिंग या दोन गोष्टीवर आपण भर दिला पाहिजे.
तर आता हे ऊसाच्या क्षेत्राबाबतीत झालं, पण मला वाटतं फळबागा पण या भागात आहेत. तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार साहेबांनी ते महाराष्ट्रातल्या शंभर टक्के फळबाग लागवडीखाली क्षेत्र आणण्याचा एक तेव्हा एक विचार केला आणि तेव्हापासून ते खूप शेतकऱ्यांमध्ये भरलं गेलं की तेव्हा फळबाग लागवड केली पाहिजे. या भागातले जे शेतकरी फळबाग करू इच्छित आहे, नवीन काय कुठल्या तरी ब्रीडचं झाड इकडे ते आणू पाहतात आहे, अशा शेतकऱ्यांसाठी काय विजन आहे?
एक आहे की एक ग्रीन हाऊस कन्सेप्ट आता ही फार मोठ्या प्रमाणात पुश व्हायला लागली.
हं, हं.
त्याला आता मला वाटतं की फूड प्रोसेसिंग मिनिस्ट्रीकडून बरंच सब प्रमोशन आहे आणि कोऑपरेटिव्ह बँका पण त्याला आहे.
आहे, आहे.
आमच्या का बँकेच्या मार्फत आपण हे प्रोजेक्ट्स बरेच केलेले आहे. तर मला असं वाटतं की त्याला एक चांगला बिझनेस आणि एक्सपोर्ट ओरिएंटेड जो बिझनेस आहे, आता नवीन नवीन फळं यायला लागलेत.
हं, हं. हो, हो.
आता ते नवीन ड्रॅगन काय त्याला म्हणतात, ड्रॅगन फ्रूट एक नवीन फळ आले, लिचीमध्ये त्याचं वाढले.
हो. ड्रॅगन फ्रूट आहे. खूप मोठं आहे महाराष्ट्रात सध्या. हो, हो.
आपल्याकडे आता शिमला मिर्च वाढली आहे because आता लोक हे पास्ता आणि या कॉन्टिनेंटल डिशेसमध्ये मोठ्या प्रमाणात वापरतात, हे म्हणजे पिवळं आणि लाल.
हो. मागणी. हो, हो. हो, हो.
अशा सगळ्या गोष्टींसाठी मला असं वाटतं की आपल्याला आपल्या युवकांना व्यवसायामध्ये उतरायला पाहिजे.
पाहिजे.
आणि त्यासाठी मी राजे विक्रमसिंह घाटगे बँकेच्या माध्यमातून अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातर्फे we have crossed one fifty two C R one fifty two C R आणि मी त्याच्या पुढे जाऊन आता I am working की मला ते एम एस एम ईचं परवानगी पण घ्यायची, micro small medium enterprises.
हं, हं. Okay. Okay. हां, हां, हां.
ते जर मला मिळाली so it is very secured.
हां.
Backend subsidy असल्यामुळं बँकेला तीस टक्के ती सबसिडी हातात येते आणि बाकीच्या सत्तर टक्केवर तुम्हाला प्रॉपर्टी घे प्रॉपर्टी तारण घ्यायचं आहे.
हां, हां. जी, जी. हां, हां, हां.
सो ते आपण जर प्रमोट केलं तर आपल्यामधले युवक मोठ्या प्रमाणामध्ये व्यवसायामध्ये उतरतील आणि त्यांनी दिलेला रोजगार तुम्ही काउंट करायचा.
हां, हां. हां. शंभर टक्के. हो.
That is very important.
खरी गोष्ट आहे. शेती हा विषय जी डी पीत भर टाकणार खूप मोठा आहे मित्रांनो. त्यातले तज्ज्ञ जाणतात, अनेकांना त्याच्याबद्दल समज गैरसमज आहेत. पण आता माझा दुसरा प्रश्न आहे, एक फॅमिली जगण्यासाठी एक बेसिक खर्च लागत असतो सर. त्या कुटुंबातला जर एखादी व्यक्ती नोकरी करत असेल तर त्याला तिथे पेमेंट खूप कमी असतं.
तुटपुंज पगारावरती ते सगळं घर चालवावं लागतं. तुम्ही सी ए आहात, तर त्या फॅमिलीला कमीत कमी इन्कम किती असलं पाहिजे एक फॅमिली चालण्यासाठी?
डायरेक्ट इन्कमवर बोलण्यापेक्षा आय थिंक त्यांचं इन्कम सोर्सेस आपण कसे वाढवू त्याच्यावर, कारण इन्कमवर मी बोललो तर ते बेसिकली you know वेगळा असतो, I not going to offend something.
हां. हां, चालेल. प्रत्येकाचा कम्फर्ट वेगळा आहे.
So त्याच्यावर न बोलण्यापेक्षा how we increase the income हे महत्त्वाचं आहे.
हां, हां. हां, हां. हां. म्हणजे ते कसं त्यांनी वाढवलं पाहिजे ज्याच्याकडे शेती एक दोन एकर आहे?
गणित घेतलं तर बरेच युवक आता गोठ्याकडे वळायला लागले.
हो. हो.
मुक्त गोठा ही कन्सेप्ट फार महत्त्वाची आहे.
हो.
दोन गुंठे जमीन आपण त्यात वापरली आणि मुक्त गोठा केला तर जेवढं तुमच्या फॅट एस एन एफ आणि दुधाच्या क्वालिटीमध्ये फरक पडतो आणि जे वेटनरी कॉस्ट, गाभांचे आजार जे होतात ते सगळे कमी होतात.
हां, हां. हां. हो. हां, हां. हो, हो.
तर मुक्त गोठा आता ही कन्सेप्ट मोठ्या प्रमाणामध्ये मी प्रमोट करायला लागलो आहे.
हां.
आम्ही दिलेले टोटल अण्णासाहेबच्या कर्जाच्या तेवीस टक्के कर्ज गोठे आहेत, त्याच्यात ऑलमोस्ट आता फिफ्टी पर्सेंट लोकांनी मुक्त गोठा केला आहे.
हां, हां. हं, हं. केलेला आहे ऑलरेडी.
हो हो आणि हे सगळे फर्स्ट टाइम गोठे आहेत.
आणि खूप चांगली गोष्ट आहे. दूध वाढतं त्याच्यामुळं.
दूध वाढतं. आणि त्याच्यापुढे माझा एक प्रयत्न चालू आहे की I am talking to some dairy companies की आपण फक्त त्यांनी लोकांनी संस्थेत दूध देऊन भागत नाही, they should enter into by product businesses.
हां, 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 हां.
इतर उत्पादनमध्ये त्यांनी उतरावं कसं, त्याच्यामध्ये मिनिमम इन्व्हेस्टमेंटची डेअरी करून बेसिक त्यांनी एक चिलर टाकून हे टाकून कसं करता येईल त्याच्यावर माझा जरा वर्किंग चालू.
हं, हं. हां, हां. म्हणजे आता तुम्ही जे कन्सेप्ट मांडलाय, हे जर ते म्हणजे होईलच तुमच्याकडून निराळून शंभर टक्के जर त्याची अंमलबजावणी झाली तर मित्रांनो दुधातली खूप मोठा बदल आहे या भागातला. ओके. तुम्ही आपण पर्यावरणाबद्दल, कृषीबद्दल, शिक्षणाबद्दल, आरोग्याबद्दलही बोलला. राजकारणातले युवक तुमच्याकडे खूप आश्वासक आणि खूप प्रेरणेने पाहत असतात सर. प्रतिष्ठित घरातून एखादा माणूस जेव्हा सी ए होऊन जेव्हा समाजासाठी काहीतरी करू पाहतोय, लोकांच्या खूप अपेक्षा असतात. या सगळ्यांना काय सांगू इच्छिताय तुम्ही?
मी थोडंसं स्पिरिच्युअल पॉईंट ऑफ व्ह्यू काही गोष्टी बोलतो.
हां, नक्कीच.
आपण सगळे युवक, I think as a politician, युवकांमध्ये जे मेंटल स्ट्रेस अँड डिप्रेशन वाढले आपण त्याच्यावर बोलायला पाहिजे.
हां.
पॉलिटिशियन्स त्या विषयावर बोलत नाही. मुलं स्ट्रेसमध्ये की आता असं व्हायला लागले की काय ते झालं तर इतक्या झटकन सुसाईड करायला लागलेत आणि नंतर कळतं की क्षुल्लक आई वडिलांना माहीत पण नाही काय झालं. आणि हा स्ट्रेस जो वाढला आहे ह्याच्यामध्ये मला वाटतं ॲज अ युथ पॉलिटिशियन मी त्यात इन्व्हेस्ट केलं पाहिजे, कारण फार स्ट्रेसमध्ये जातात मुलं.
Great. Great, great.
स्टडीजचं प्रेशर, बॉयफ्रेंड का गर्लफ्रेंडनी ब्रेकअप केल्याचं प्रेशर, तो का ती मला स्वीकारेलचा प्रेशर,
Great, great. Great, great.
काहीतरी छोटी इन्सिडेंट झाली असते सोशल मीडियामध्ये, कोणीतरी तुमचा मजाक उडाला किंवा तुम्ही चुकीची पोस्ट टाकली, त्याच्यावर चुकीचे कमेंट्स आले किंवा ट्रोल झालो, त्याचा स्ट्रेस, हे जे व्हायला लागले. I think आपलं आपण जेव्हा म्हणतो की आपली मुलं बाहेर जातात त्याचं ब्रेन ड्रेन होते, but we don't talk about की आत्ता जी आपली ग्रामीण भागातली मुलं आहेत they are going through lot stress, मुलं आणि मुली.
हो.
And I think main reason is that सगळ्या युवकांना मी म्हणतो, इतिहासमध्ये फार अडकू नका.
दोन्ही.
इतिहास आणि भविष्यात काय करणार ह्याच्यामध्ये एवढं अडकतो की आपण आत्ता जगत नाही.
Exactly.
We don't enjoy the now. ही माझ्यामध्ये पण चूक होती. हा बदल मी माझ्यामध्ये पण आणलाय. मी फार मागे काय झालं, पुढे काय होणार निश्चित विचार केला पाहिजे.
हो हो हां हां सगळ्यांचंच असते. हो हो
पण दिवसभरामध्ये आपण आत्ताचा मोमेंट, जसं आत्ता I am enjoying giving interview to you. I am not thinking की आता पुढे जाऊन हे इंटरव्ह्यू कसा येणार, ह्याच्यामुळे मला किती लाईक्स मिळणार.
Exactly. हो हो
I am giving it hundred percent, I am enjoying this moment.
Right.
So आपण आत्ता एन्जॉय केलं पाहिजे. आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी होतात, it is not the end of the world.
हां हां
म्हणजे लोक जे म्हणतात, माझ्या बाबतीत पण कोणी माझी स्तुतीस प्रिय प्रिय पोस्ट केली ती पण मी फार डोक्याला घेऊन जात नाही आणि कोणी निंदा केली तर ती मी हृदयात घेऊन जात.
हो. बर. हां हां ग्रेट.
सो तसं माझं मत आहे की यूथ स्ट्रेस आणि डिप्रेशन्स याच्यावर मला असं वाटतं की हे एक प्रॉब्लेम आहे, त्याला यूथ म्हणून आपण ॲड्रेस केला पाहिजे आणि आपण त्यांना पण काउन्सिलिंग लागेल हे पहिलं मान्य केलं पाहिजे पालकांनी आणि मुलांनी, की ते आपण ॲज अ पॉलिटिशियन माझं काय ते की ह्या स्ट्रेसवर आपण बोललं पाहिजे.
हम्म, हम्म.
आणि depression is a very big issue मुलांमध्ये व्हायला लागले, सुसाईड लेवल्स फार वाढले आणि चांगली मुलं जात आहे, आई वडिलांचं आयुष्य जातं, त्यांना कळतच नाही कशामुळे गेली, काय केलं आम्ही, आणि आई वडिलांचा रोलच नसतो.
ॲब्सोल्युटली राईट. खूप खूप
कुठंतरी काहीतरी सोशल झालेली गोष्टीवर ते आत्महत्या करतात. Can you imagine, आई वडील they they are going to live their whole life on a guilt. They have no idea what happened.
खरी गोष्ट आहे. मित्रांनो, बेरोजगारी, युवकांची शेतकऱ्यांची वाढती समस्या, ह्या सगळ्यांबरोबर युवकांचा ताण तणाव यावरती एखादा पॉलिटिकल लीडर जेव्हा आत्मीयतेने भाष्य करतो मित्रांनो, तेव्हा ती कौतुकाची बाब आहे. त्यापेक्षाही जास्त कौतुकाची जेव्हा तुम्ही हे सगळं एम एल ए व्हाल आणि जेव्हा हे सगळं आप ते अप्लाय कराल, कारण काउन्सिलिंग सेंटर खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्या कृषी, बेरोजगारी, शेतकरी ह्या सगळ्या विषयांमध्ये एवढं बोललं जातं की तो सोशल मीडियातून ट्रोलिंग होणं आणि तिथून लाईक्स आणि कमेंटमुळं युवकांमधलं डिप्रेशन जे आहे, आणि ते फक्त शहरात नाही आहे सर, ते ग्रामीणमध्ये पण खूप आहे.
ग्रामीण फार आहे.
काय होतंय की तो ॲक्सेस पटकन दिसत नसेल.
Today's youth is investing seven hours a day on social media.
हो sir.
We politicians also.
हां
And I think that time has to be reduced. And I think, or if you want to invest, we should hear some good things.
हां हां
कारण चांगल्या गोष्टी ऐकलं तर बरं पडतं.
खरी गोष्ट आहे. पण मला काय म्हणायचं आहे की हा सगळ्यात जो ट्रेस आहे युवकांचाही, इवन सगळ्याच वयातल्या लोकांचा, त्याच्या पाठीमागे प्रमुख कारण काय वाटतं हो तुम्हाला?
माझे वडील मला नेहमी सांगायचे की मेनी टाइम स्ट्रेस आपण क्रिएट करतो.
जी.
आपण ठरवतो की हे स्ट्रेसफुल आहे, फार स्ट्रेस घ्यायचा नाही आयुष्यामध्ये, प्रॉब्लेम्स येणार.
हं, हं. हो.
I think मी हे बोलणं म्हणून काही लोक मला ट्रोल पण करतील, हे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलंय, ह्याला आयुष्यातले प्रॉब्लेम्स काय माहीत असेल.
हां, हां. हां.
But I think enjoy now.
हां, आत्ताची मुवमेंट एन्जॉय करा.
हर घडी बदलता है पल, कल हो ना हो. Enjoy the now. उद्या काल काय झालं, उद्या काय होणार,
हो, हो, हो. खरी गोष्ट आहे.
पार्ट अँड पार्सल.
तुम्ही शिक्षणाबद्दल बोलला, कृषीबद्दल बोलला, पर्यावरणाबद्दल बोलला, अ, साखर कारखान्यातमधला जो नवीन तुम्ही बदल करणार आहात त्याच्याबद्दलही बोलला. खरं महिलांची खूप मोठी समस्या आहे सर शिक्षणाच्या बाबतीतली ग्रामीण भागामध्ये. काय होते, कट्टर पुरुषी मानसिकता जेंडर इश्यूचा पण भाग असू शकतो किंवा इतरही काही कारणं असू शकतात. तुम्हाला काय वाटते, महिलांची जी सहभाग आहे सोसायटीमधल्या वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये येण्यासाठी नेमकं काय करावं लागेल?
शिक्षणाबद्दल I disagree with you. आता मुलीच्या शिक्षणाबद्दल पालक, ग्रामीण भागाचे पालक are pretty open and they are very proud आणि मुली are giving better results than boys.
हां.
And सगळ्यात महत्त्वाचं, राजकारणामध्ये एक सोयीस्कर शब्द आहे, महिला सबलीकरण.
हो.
I think it's become a joke today. What is महिला सबलीकरण पॉलिटिकल लँग्वेजमध्ये? मी कागलचं बोलत नाही, जनरल.
इन जनरल बोल. हां.
तुम्ही ते बचत गट करता, अर्धे बचत गट कागदावर असतात, त्यांना पैसे मिळून कर्ज कसं फिरवायचे आणि मग त्यांना इलेक्शन आले की पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट, त्र्यंबकेश्वर, साई मंदिर हे महिलांना फिरून आणलं, ह्याला म्हणतात महिला सबलीकरण.
हां. हां. हो, हो. हो. हां. हे दुर्दैव आहे खरं तर ॲक्चुअली.
That's reality.
दे दुर्दैव आहे का?
म्हणजे महिलांनी तुम्ही विकासाची कामं केली तेव्हा डोक्यावर घागरी घेऊन फक्त फिरायचं का हळदी कुंकूचे कार्यक्रम केले?
हां.
आमच्या पत्नीनी राजमाता जिजाऊ संघटना ही उघडली आणि त्याच्यामध्ये महिलांना ॲक्च्युअल व्यवसायामध्ये उतरवलं पाहिजे.
ओके. ओके.
आता तुम्ही बघितलं, आम्ही कारखान्यामध्ये कुठला बुके देत नाही, मी तो टॉवेलचा बुके देतो.
हां.
Everything is prepared by Rajmata. कधी पण कधी पण हां ते राजमाताचा असतो.
म्हणजे ते हां, हां. Okay, okay.
So through a bank, Raje Vikramsinh Ghatge bank आणि राजमाता, मोठ्या प्रमाणामध्ये महिलांना आपण व्यवसाय उतरवण्यामध्ये पुश करायला लागलो.
हां. हं, हं. हं, हं. हं, हं.
So that is very important. छोटे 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 व्यवसाय आपण महिलांना देणं, जे ॲक्च्युअल बचत गट आहेत चांगले त्यांना प्लॅटफॉर्म द्यायला पाहिजे.
हं. हं, हं. हां, हां.
आम्ही एक लोकरंग नावाचा कार्यक्रम मागच्या वर्षी घेतला, तो आता नोव्हेंबरला परत होईल.
ओके. ओके.
त्याच्यामध्ये असंख्य महिलांना, बचत गटांना आपण एक प्लॅटफॉर्म दिला.
हं, हं.
मी एक कन्सेप्ट करतोय की ज्या ज्या डिपार्टमेंटल स्टोअर्सना मी कर्ज दिले त्यांना मी विनंती करणार आहे की तुम्हाला आम्ही कर्ज दिला आहे, मग आमच्या लोक त्या लोकल एरियामधल्या महिलांनी जे बचत गटांनी पदार्थ केलेत त्या पदार्थांना त्यांना तुमच्या डिपार्टमेंटल किंवा मार्केटमध्ये डिस्प्ले करायची परवानगी द्या.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आम्ही तुम्हाला कर्ज दिला का नाही, मग त्यांचा डिस्प्ले करा, त्यांच्या नशिबात जे होईल ते होईल, बरोबर.
हां, हां. हो, हो. हां, हे चांगलं आहे. <chuckles> हो, हो. राइट.
त्या बाईला येऊन तिथं बसू दे ना.
हां, हां.
एक बचत गट, एक दोन दोन बचत गट लोकल त्या डिपार्टमेंट स्टोअरला, मग त्यांनी काहीतरी एक लोणचं केलं असेल, ठेवू दे ना तिथं ती.
हो, हो. हो, हो.
खपलं तर खपलं नाही, पण एक शेल्फ तर होऊ दे.
ग्रेट. हां, हां, हां.
सो तो एक कन्सेप्ट आता मी नवं थोडंसं प्रमोट करायचा प्रयत्न.
प्रयत्न करताय जी. खरंच हे कौतुकास्पद आहे. तुमच्यासोबत बोलल्यानंतर सोसायटीमधली जी जेन्युइन तळमळ आहे ना सर, ती आहे. आणि अ, तुम्हाला खूप शुभेच्छा खरं तर या सगळ्या गोष्टीसाठी.
Thank you so much.
अ, तुमच्यासारखी माणसं महाराष्ट्राच्या विधानभवनात जावो, देशाच्या राज्याच्या आर्थिक विकासामध्ये जर जास्तीत जास्त C A, expert lawyer, expert journalist हे जर सगळे गेले तर मला वाटतं की अ, फार काय म्हणजे चुकीचं करायला वाव भेटणार नाही कुणाला.
नाही, I think एक क्लोजिंग लाईन माझी एवढीच आहे टू ऑल the youngsters की एज्युकेशन, जेवढी तुम्ही नॉलेज आणि एज्युकेशन मिळवता तुमच्यामध्ये तेवढी विनम्रतापणा वाढली पाहिजे.
हां. हां.
आपल्यामध्ये काय झालं आहे की मी कुठल्या शाळेत शिकलो आणि कुठल्या क्लासरूममध्ये शिकलो आणि त्याच्यामुळं arrogance of education should not be there.
खरी गोष्ट.
I am proud I am C A and I am very humble about it. But हे ॲरोगन्स की मी C A and I am above others, म्हणून मी मगाशीच म्हटलं, the ones who don't have education are not good politicians, बिलकुल नाही.
हां. हां.
मी माझ्याबद्दल बोललो, that help me, that doesn't mean I am demeaning everybody else.
खरी गोष्ट. खरी गोष्ट आहे.
So जेवढं आपण शिक्षण मिळवतो, मला वाटतं humility, when I see Narayan Murthy, Sudha Murty, I think that is very very important.
हां. हो, हो, हो. Great. Absolutely.
आणि आपण ते ॲरोगन्स जे वाढवतो ना की I studied Mayo, I studied VIBGYOR, आपण ते एक प्रेस्टीज व्हॅल्यू घेतो एज्युकेशन.
हो. हां, हां. प्रतिष्ठा सांभाळण्यासाठी सामान्यांना लांब करतो आपण.
हे मला सांगू की आज लोक तुमच्यावर प्रेम करतात ना, मग तुम्ही साध्या गाडीमध्ये पण फिरा, तुमच्यावर लोक प्रेम करतात.
हां. हो. प्रेमच करतात.
राजकारणामध्ये तुम्ही विकास करायचा शंभर टक्के, पण तुम्ही संबंध कसे जपता.
हां. हां.
माझ्यासाठी कागल विधानसभामध्ये तीन लाख एकोणतीस हजार मतदार नाही आहेत, तीन लाख एकोणतीस हजार माझ्या कुटुंबाचे सदस्य आहेत. मी देशा आज जगामध्ये पैशापेक्षा महाग गोष्ट कुठली माहिती आहे का?
हं.
वेळ.
हो.
आणि मी वेळ माझ्या लोकांना देतो कारण ते माझे कुटुंब सदस्य आहेत.
हां, हां.
माणसात गुंतवणूक करा, मतदारात नाही. सत्ता गेली तरी माणसं राहतात आणि काही लोकांची सत्ता गेल्यानंतर माणसं पण राहणार नाही.
हां. पण राजकारणात हे कमी होते सर अलीकडे.
आत्ता राजकारण तसं झालं आहे. आता जी म्हणजे मला असं वाटतं की you invest in people. आता आज तुम्ही जर भाषणं बघितली त्या पोरांची,
हो, हो.
I invested in them ना, कारण त्यांना मी ते ट्रेनिंग दिलं. काय भाषणं केली पोरांनी, they not trained, they not trained,
हो, हो, हो. मी ऐकली ती. हो. उत्स्फूर्तपणे सगळं बोल.
म्हणजे that they not वारसा असणारी कोण नाही आहे त्याच्यामध्ये, first time.
हो, हो, हो. हो, सांगा.
So because I have invested in them आणि I am going to invest in Kagal वेळ.
खरी गोष्ट.
आणि ती मतदार नाही आहेत, माणसांना गुंतवणूक करा, माणसं राहतात तुमच्यावर.
हं. खरी गोष्ट आहे.
ठीक आहे, रिझल्ट जय पराजय, सत्ता येणं जाणं, लाल दिवा गाडी येणं जाणं, ते होत राहील.
हां, होत राहील. खरी गोष्ट आहे. मित्रांनो, आम्ही ही मुलाखत घेण्यासाठी काय आम्हाला त्यांनी सांगितलं अशातला भाग नाही आहे. त्यांचा सोशल मीडियावरती आम्ही एक व्हिडिओ बघितला होता. तुम्ही त्या व्हिडिओच्या सुरुवातीला बघितला. त्या व्हिडिओ तो व्हिडिओ बघून आम्ही तुमच्यापर्यंत आलो.
Yes, thank you so much.
त्याचं कारण असं आहे मित्रांनो की तो गर्व म्हणता येईल ना, तो अजिबात नव्हता सर. आणि हेच सामान्यांना अपेक्षित आहे. ते कार्य तुमच्याकडून घडो अशा खूप खूप शुभेच्छा.
Yes yes thank you so much.
मुलाखतीसाठी वेळ दिला तुम्ही, त्याबद्दल खूप मनपूर्वक.
Yes, thank you so much.
Thank you sir.
Yes.
Yes.